रयतराज सेवा संघमहाराष्ट्र राज्य संघटना संस्थापक अध्यक्ष माननीय संदीप भाऊ शिंदे यांच्या आदेशाने व जिल्हा अध्यक्ष स्त्री शक्ती प्रबोधन मंच ग्रुप महिला आघाडी वनिताताई जाधव यांच्या नेतृत्वाखाली दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी सासपडे गावामध्ये तेरा वर्षाची शालेय मुलगी आर्या सागर चव्हाण तिच्यावरती अत्याचार करून निर्दयपणे खून करण्यात आला होता. वनिताताई जाधव या पीडित त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या दुःखात सहभागी होऊन त्यांचे सांत्वन करण्याचा प्रयत्न केला व आर्या व तिच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी सासपडे गावातील सर्व महिला एकत्रित करून गावांमध्ये शोक रॅली काढण्यात आली. दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी सातारा जिल्ह्यातील सर्व महिला एकत्रित करून जिल्हा अधिकारी कार्यालय वरती मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये वनिताताई जाधव यांनी नेतृत्व केले असता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितले की आम्हाला कोणत्याही योजना नको, परंतु आमच्या जिल्ह्यातील महिलांना संरक्षण द्या असे मनोगत केले व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांना देखील आर्या सागर चव्हाण तिच्या खुनाबद्दल निवेदन देण्यात आले व अशा नरदामाला त्वरित फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी करण्यात आली. यावेळेस वनिताताई जाधव यांच्याबरोबर शिवशाहीर जयवंत बाबर, उज्ज्वला सुतार, सामाजिक कार्यकर्त्या सुरेखा धोत्रे, अरुणा लोखंडे, राज्यश्री लोखंडे अधिक कार्यकर्ते सोबत होते. आक्रोश मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी मोहन खुडे.